हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर श्रावण महिना किती तारखेपासून सुरू होत आहे, श्रावणात किती सोमवार येत आहेत व शिवामूठ कोणकोणते आहेत, त्याचबरोबर श्रावण सोमवार व्रतकथा अशी बरीचशीच माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला आज मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हिंदू धर्मात श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की श्रावणातील सोमवार उपवास करणे खूप फायदेशीर आहे. श्रावण सोमवार उपवास केल्याने महादेव प्रसन्न होतात. श्रावणातील प्रत्येक सोमवार विशेष मानला जातो. या दिवशी शिवभक्त उपवास करतात. श्रावण सोमवार व्रत आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. यंदा श्रावण कधी सुरू होत आहे जाणून घेऊया. तर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारपासून श्रावण महिन्याला सुरू होत आहे. यावर्षी श्रावण सोमवारचा विलक्षण असा योग आलेला आहे. श्रावण महिन्यात पहिल्याच दिवशी श्रावणी सोमवार आलेला आहे. तर हा महिना तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रावण महिना संपेल. यावर्षी भगवान शिवाला अत्यंत प्रिय असलेले एकूण पाच श्रावण सोमवारचे व्रत असतील. जर तुम्ही पहिल्यांदा श्रावण सोमवारचे व्रत पाळत असाल तर जाणून घ्या श्रावण सोमवारच्या सर्व तारखा व शिवामूठ. पहिला सोमवार हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे व शिवामूठ तांदूळ आहे. तर दुसरा श्रावण सोमवार हा बारा ऑगस्टला आलेला आहे व शिवामूठ तीळ आहे. तर तिसरा श्रावण सोमवार हा एकोणीस ऑगस्टला आहे आणि शिवामूठ मूग आहे. त्याचबरोबर चौथा श्रावण सोमवार हा सव्वीस ऑगस्ट रोजी आहे व शिवामूठ जवस आहे. आणि पाचवा म्हणजे शेवटचा श्रावण सोमवार हा दोन सप्टेंबर रोजी आलेला आहे. हा शेवटचा श्रावण सोमवार असून शिवामूठ हे सातू आहे. तर आपण या व्रताचे थोडक्यात नियम जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण सोमवारचे व्रत फळांवर केले जाते. या उपवासात अन्न सेवन करण्यास मनाई आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शंकराला जल अभिषेक करावा. नंतर भोलेनाथाला दूध, गंगाजल, मध, तूप, अक्षदा आणि बेलपत्र इत्यादी अर्पित करावे. भगवान शंकराची पूजा विधीनुसार करावी. यानंतर संध्याकाळी श्रावण सोमवार व्रतकथा वाचावी किंवा ऐकावी व नंतर आरती करावी.
भगवान शिवाचा ओम नमः शिवाय हा बीज मंत्र जप करत राहावा. चला तर मग आपण श्रावण सोमवार व्रत कथा थोडक्यात जाणून घेऊया. स्कंद पुराणात भगवान शिवाला विचारले गेले की भगवान, सर्व महिन्यामध्ये तुम्हाला श्रावण सर्वात जास्त का आवडतो? त्यावेळी भगवान शिव म्हणाले, माझ्याशी लग्न करण्यासाठी देवी सतीने कठोर तपश्चर्या केली आणि वडिलांच्या विरोधात जावे लागले. माझ्याशी लग्न केल्यानंतर देवी सतीने जेव्हा तिच्या वडिलांच्या घरी माझा अपमान होत असताना पाहिला तेव्हा तिने आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यानंतर हिमालय पर्वतराजाची कन्या म्हणून देवी सतीने पुन्हा जन्म घेतला व तिचे नाव पार्वती ठेवण्यात आले. या जन्मातही तिने माझ्याशी लग्न करण्यासाठी श्रावण महिन्यात महिनाभर उपवास करून कठोर तपश्चर्या केली. त्यामुळे मी तिला माझी पत्नी म्हणून स्वीकारले. यामुळे श्रावण सोमवारचा उपवास केल्याने अपेक्षित परिणाम मिळण्यास मदत होते. तर हे व्रत केल्याने लग्न जुळण्याचे इच्छुक आहेत त्यांचे लग्न जुळते आणि कौटुंबिक जीवनात आनंद मिळतो. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.